तर बघा मित्रांनो, पीक कर्ज काढलेल्या शेतकऱ्यांसाठी खुश खबर आहे. ज्या शेतकऱ्यांनी कर्ज काढलं असेल अशा शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. राज्य सरकारकडून देण्यात आलेली जी कर्जमाफीची तारीख आहे ती पूर्णपणे फिक्स करण्यात आली आहे. सर्वात पहिलं कोणत्या जिल्ह्यात कर्जमाफी केली जाणार आहे या जिल्ह्याची यादी आपण या ठिकाणी बघणार आहोत आणि कोणत्या जिल्ह्यात किती शेतकऱ्यांना लाभ दिला जाईल ते सुद्धा आपण इथे बघणार आहोत. अशी माहिती ती आपण पूर्ण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. त्या अगोदर बघा, काही दिवसाखाली राज्य मंत्रिमंडळ बैठक घेण्यात आली होती, परंतु त्या राज्य मंत्रिमंडळ बैठकीत कर्जमाफीबद्दल कोणत्याही प्रकारचा निर्णय घेण्यात आला नाही. मंत्रिमंडळ बैठकीत कर्जमाफी संदर्भात निर्णय घेणार आहोत. झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत कोणत्याही प्रकारचा निर्णय न घेतल्यामुळे शेतकऱ्यांनी आंदोलन केलं तर काही शेतकऱ्यांना आपला जीव गमवावा लागेल. राज्यामध्ये असं काही घडत असल्यामुळे राज्य सरकारने म्हणजे मुख्यमंत्री devendra fadnavis शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या निधीसाठी आम्ही केंद्र सरकारकडे एक प्रस्ताव पाठवला होता. तो प्रस्ताव आता केंद्र सरकारकडून मंजूर करण्यात आला. त्यामुळे जी कर्जमाफीची तारीख आहे ती आता डायरेक्ट मुख्यमंत्र्यांनी सांगितली आणि कोणाचा कर्ज माफ होणार ते पण सांगितले. तो कर्जमाफीचा प्रश्न होता तो पूर्णपणे मिटत आहे. devendra fadnavis यांनी कर्जमाफीसाठी कोणती तारीख सांगितली, कोणत्या बँकेची कर्जमाफी होणार, कोणत्या बँकेची किती कर्ज माफ होणार, अशा संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. शेतकऱ्यांनी आपलं जीवन संपवल्यामुळे सरकार आता घाबरलं, त्यामुळे सरकारला आता कर्जमाफी तारीख जाहीर करणे भाग पडलेला आहे. कर्जमाफी केली जाणार आहे, त्याची यादी आपण बघणारच आहोत आणि तुमचा जिल्हा त्या यादीमध्ये आहे की नाही हे सुद्धा तुम्हाला चेक करायचं आहे. ज्या शेतकऱ्यांचं पीक कर्ज बँकेला परत न केल्यामुळे त्याचं खातं होल्ड करण्यात आलं होतं, म्हणजेच बंद करण्यात आलं होतं. आता त्या शेतकऱ्यांचं खातं पुन्हा एकदा सक्रिय करण्यात आलेलं आहे. म्हणजे शेतकऱ्यांनी बँकेकडून कर्ज घेतलं होतं ते पीक कर्ज बँकेला परत पीक कर्ज परत न केल्यामुळे आणि रिन्यू न केल्यामुळे शेतकऱ्यांचे खाते बंद करण्यात आली होती. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना कोणत्या स्कीमचे पैसे त्या बँकेमध्ये जमा व्हायचे, परंतु त्याच खातं होल्ड असल्यामुळे, बंद असल्यामुळे त्यांना ते पैसे जमा झालेले पैसे काढता येत नव्हते. अर्थात काही शेतकऱ्यांचा 2024चा पीक विमा कर्ज, पीक विम्याचे पैसे त्यांना काढता येत नव्हते. परंतु आता राज्य सरकारकडून बँकांना नोटीस पाठवून सांगण्यात आलं की शेतकऱ्यांचे खाते बंद करण्यात आलं की होल्ड करण्यात आलं असेल तर त्यांना पुन्हा सक्रिय करा. त्या नोटीसमध्ये बँकांना सूचना देण्यात आल्या, तुमचं जर खातं बंद करण्यात आलं असेल तर तुम्हाला अद्याप 2024चा पीक विमा मिळाला नाही तर आपल्या बँकेमध्ये जाऊन चौकशी करा. कारण बऱ्याच लोकांच्या बँक खात्यामध्ये पीक विमा जमा झाला होता आणि ते खातं पुन्हा एकदा सक्रिय झाल्यामुळे भरपूर शेतकऱ्यांनी 2024च्या पीक विमा बँकेमधून काढला. तर बघा, जे शेतकरी कर्जमाफीची प्रतीक्षा करत होते त्यांना कोणत्या तारखेला कर्जमाफी देण्यात येईल, कृषीमंत्री मुख्यमंत्री कर्जमाफीच्या तारखेबद्दल काय सांगतात. तर बघा, आता 3 राज्य मंत्रिमंडळ बैठकी पार पाडलेल्या आहे, परंतु कर्जमाफीबद्दल मध्ये कोणताच निर्णय झालेला नाही. परंतु आता काही दिवसानंतर होणारी जी राज्य मंत्रिमंडळातील बैठक आहे त्यामध्ये कर्जमाफीचा प्रश्न सोडवला जाईल. राज्य सरकारकडून सांगण्यात आलं की तो आता पुणे मंजूर करण्यात आला आहे. या प्रस्तावाला मंजुरी मिळाल्यामुळे येणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीत कर्जमाफी संदर्भात निर्णय घेतला जाईल. याचबरोबर कोणत्या जिल्ह्यात किती शेतकऱ्यांना फायदा मिळेल या जिल्ह्यांची यादीसुद्धा प्रसिद्ध करण्यात येणार आहे. या जिल्ह्यात सरासरी 2,52,000 शेतकऱ्यांना कर्जमाफीचा फायदा मिळणार आहे. त्यानंतर वर्धा जिल्हा, या जिल्ह्यात 46,424 शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ दिला जाईल. त्यानंतर तिसरा जिल्हा आहे नाशिक, या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना सर्वात जास्त आणि जिल्हा मध्यवर्ती बँकेचे कर्ज काढलं असेल तर या जिल्ह्यातील सुमारे 1,45,000 शेतकऱ्यांना लाभ देण्यात येईल. या पद्धतीची माहिती इथे समोर आलेली आहे. तसेच बघा, सध्या या जिल्ह्यात भरपूर शेतकऱ्यांचा आपलं कर्ज थकवलेलं आहे. त्यानंतर चौथा जिल्हा आहे आणि पाचवा जिल्हा आहे जळगाव, अमरावती, सातवा जिल्हा आहे नागपूर, आठवा आहे छत्रपती संभाजीनगर, अकोला, चंद्रपूर अशा जिल्ह्यांच्या याद्या प्रकाशित करण्यात आल्या आहेत. जेव्हा काही दिवसानंतर येणारी जी मंत्रिमंडळ बैठक होईल तर त्या बैठकीमध्ये कर्जमाफीबद्दल निर्णय घेतला जाऊ शकतो. या यादीमध्ये सांगितल्याप्रमाणे सर्वात पहिले जिल्ह्याचे कर्ज माफ केलं जाईल, नंतर मग बाकी जिल्ह्यांचं कर्ज माफ केले जाईल. दुसरी व तिसरी यादी ही पुढील व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर या पद्धतीचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि इतर गरजू लोकांना सुद्धा शेअर करा. धन्यवाद.